नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 6 फेब्रुवारी 2026. काल जो काही लाईव्ह झाला त्याच्याबद्दल मी माफी मागतो आणि त्यामागचं मूळ कारण या लाईव्हमध्ये सांगतो. असं पुन्हा घडू नये याच्यासाठी हा आजचा लाईव्ह मी घेतलेला आहे आणि सदैव तुमच्या सेवेत मी तत्पर राहील आणि प्रयत्नशील राहील. यासाठी तुम्ही मला सपोर्ट करणं गरजेचं आहे. विषय दुसरा, आपण या रूटमध्ये सरासरी पॉईंट बसून केलेले आहेत. एकही पॉईंट फेल झालेला नाही. कुठं 1-1.5 इंची पाणी लागला असेल, परंतु डायरेक्टली पॉईंट ड्राय गेला आहे असं कुठल्याही पॉईंटला झालेलं नाही. एकदम ड्राय एरियामध्ये आपण हे पॉईंट केलेले आहेत आणि अजून काही मोठे प्रयोग आपल्याला या क्षेत्रात करायचे आहेत. आणि मीच नव्हे तर माझ्या महाराष्ट्रातला प्रत्येक पाणीशोधक हा सक्षम राहावा यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करतोय. परंतु दुःख एकाच गोष्टीचं मोठं झालं की आपण 5 वर्षापासून सर्वांना सांगतो की झाडं लावा, झाडं तोडू नका, आणि क्षेत्रात गेल्यानंतर आपल्याला मोठमोठी लिंबाची झाडं तोडलेली दिसतात. त्यावेळी मनाला खूप दुःख होते आणि मी या झाडाबद्दलचा बराच अनुभव घेतला आहे की ज्या शेतकऱ्यांनी झाडं तोडली त्याचे दुष्परिणाम त्याच्या घरगुती जीवनावर आणि त्याच्या पाण्यावर होतात. तुम्ही मागच्या काही वर्षामध्ये काही शेतकऱ्यांनी लिंबाची मोठमोठी झाडं ज्यांनी तोडली असतील त्यांनी स्वतःच्या मागच्या आयुष्यामध्ये थोडंसं बघा की आपण झाड तोडल्यानंतर आपलं पाणी कमी झालं, आपण बांधाची झाडांची कत्तल केल्यामुळं आपला बोरवेल संपला, आणि तिथं पाणी शोधक हा काहीच करू शकणार नाही. दुसरा विषय, जी बोरवेलची ड्रिलिंग कंटिन्यू होते आहे त्यामुळं एखाद्या वेळेस मोठा भूकंप झाला तर या भूकंपामुळं इथं जी काही जीवितहानी होणार आहे, म्हणजे कमीत कमी बोरवेल करून ती आपल्याला वाचवता येईल. इथून पुढचा जो काही प्रयोग असणार आहे की कमीत कमी खोलीवर शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे आणि हे पाणी टिकण्यासाठी, या निसर्गाचं संतुलन ठेवण्यासाठी आपल्याला झाडं ही लावणं गरजेचे आहेत. एखाद्या शेतकऱ्याला आपण समजून सांगून त्यानं झाडं लावली की बाजूचा शेतकरी ती रात्री उपटून टाकतो, तोडून टाकतो, का की त्याच्या क्षेत्रामध्ये त्याची सावली पडू नये. उद्या भविष्यात येणाऱ्या संकटाचा आपल्याला थोडासाही अंदाज उरलेला नाही. निसर्गप्रेमी सांगून सांगून आपल्याला दमलेत, थकलेत आणि त्या देवाच्या आशीर्वादानं हे पाणी शोधण्याचं काम आणि प्रकृतीसाठी एक थोडंसं काम करण्याचा प्रयत्न मी आज करतो आहे. हे काम करत असताना माझा भाऊ गेला, माझ्या कुटुंबाची कुठलीही चिंता न करता अहोरात्र उपाशी तापाशी मी फक्त तुमच्यासाठी लढतो आहे. आणि जर यानंतर तुम्हाला मी तुमच्या क्षेत्रामध्ये तुमच्यासाठी प्रयत्न करण्यासाठी जर हवा असेल, असं समजू नका प्रत्येक शेतकऱ्यासाठी मी काम करेल, परंतु प्रांजळ मनानं त्या शेतकऱ्यांना आपले लेकरं समजून त्या बांधावरची झाडं जगवली पाहिजे, जोपासली पाहिजे. दुसऱ्याची झाडं असतील तरी एका देवाप्रमाणे त्याच्यावर श्रद्धा ठेवली पाहिजे. आपल्या बांधावर असणारी झाडं हे ऋषी आहेत. आपली संस्कृती ही खूप मोठी आहे. तुकाराम महाराजांनी सांगितलंय की वृक्षवल्ली आम्हा सोयरे. मग त्या तुकोबारायांचे अभंग आपण ऐकतो, त्यांचे कीर्तन ऐकतो, ते आपण आपल्या आयुष्यात उतरवले पाहिजे. याच गोष्टीचा मनस्ताप झाल्यामुळे कधी कधी मानसिक परिस्थिती खराब होते आणि त्याचा परिणाम तुम्ही काल पाहिलात.
असं पुन्हा होऊ द्यायचं नसेल तर आपण सहकार्य करावे. यानंतर होणारे प्रयोग म्हणजे मी जे काही शिकलो, जो काही अभ्यास केला तो निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील, जेणेकरून सरासरी बोरवेल फेल होणार नाही यासाठी आपण प्रयत्न करू सर्व मिळून. आणि जे काही ड्रिलिंग मोठ्या प्रमाणावर होत आहे ते कमी करण्याचा प्रयत्न करू. पुन्हा एक विषय या लाईव्हच्या माध्यमातून सांगतो. आपल्याकडे 1 एकर 2 एकर क्षेत्र असेल, त्यामध्ये 1 इंच पाणी असेल तर आपण त्या पाण्यावर समाधानी राहावं. विनाकारण बोरवेल घेऊन या निसर्गाचाही ऱ्हास होणार नाही, आपले पैसे वाया जाणार नाही. असलेल्या पाण्याचा वापर आपण ड्रीपद्वारे व्यवस्थितरित्या करावा. एखाद्या शेजाऱ्याला त्याच्या प्रारब्धानं नशिबानं 3 इंच पाणी असेल, तुम्ही ते मिळवण्याचा अट्टहास धरू नये. आणि तुमचं पाणी 1 इंच का आहे या मागचं मूळ कारण शोधा. तुमच्या बांधाला झाडं नाहीत, त्यामुळं तुम्हाला पाणी परमेश्वरानं कमी मिळवून दिलेलं आहे. आणि होऊ शकतं काही ठिकाणी एखादा व्यक्ती चांगलाही असेल, त्याच्या क्षेत्रात झाडंसुद्धा असतील, अशा शेतकऱ्याला खूप मोठं पाणी भविष्यामध्ये देणार असेल परमेश्वर. ज्या वेळेला दुसऱ्याकडे पाणी नसेल त्यावेळेला तुमच्याकडे पाणी असेल की लोक तहानलेली लोक तुमच्याकडे येतील. तुमचं मन खूप मोठं आहे म्हणून तुमची देव आज परीक्षा घेतोय. पण तुम्ही घाबरून जाऊ नका, निश्चित देवावर श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. आणि मी मॅकलवाडच्या लाईव्हमध्ये मॅकलवाडच्या क्षेत्रात पाणी नसताना तिथं अनेक पानाडीसुद्धा, पाणी शोधकसुद्धा उपलब्ध होते. या अगोदरसुद्धा त्या क्षेत्रामध्ये अनेक प्रयत्न झाली होती. त्या क्षेत्रामध्ये आपण 4 इंची पाणी काढलं. आपण जर त्या गंगा मातेला प्रार्थना अंतःकरणातून केली आणि समोरचा शेतकरी जर खरोखर प्रांजळ असेल तर ती आई तुमच्या हाकेला निश्चित धावून येते. याचाही अनुभव आपण म्हणजे कोणाला किती आपण याची उदाहरणं दिलीत किंवा किती पटवून सांगितलं, ज्यांना विश्वास आहे देवावर त्या लोकांना ह्या गोष्टी पटतील. बाकी मला पाणी दिसत नाही, कोणाला दिसत असेल ते माहीत नाही. त्यानंतर विषय दुसरा, मला कोणाला दुखवायची माझी मानसिकता नाही किंवा माझी इच्छा नाही, परंतु एखाद्या ठिकाणी आपण लाईव्ह केला असेल, तिथं उभा राहिलो असेल, त्या ठिकाणी समोरील 10 शेतकरी 20 शेतकरी आपली वाट पाहत असतात. त्या सर्वांचं काम सोडून आम्ही आमचा पूर्ण वेळ तुमच्यासाठी दिला असेल, तिथं सर्वतोपरी ज्या शेतकऱ्याकडे पैसे नसतील, गरीब असेल, त्याचा विषय वेगळा आहे.
तिथं कुठलाही आग्रह त्या शेतकऱ्यावर कुठलाही राग आपला नाही आणि तसा वास्तविक कुणावरही राग नाही, परंतु थोडंसं मनाला ह्या सगळ्या गोष्टी खातात आणि ह्या ज्या वेळेला एकत्र येतात त्यावेळेला मानसिक त्रास होतो. 1,500 रुपये हल्टिंग भाडा असते, हे सर्वांना माहीत आहे फोर व्हीलरचं. मी आणलेली गाडी ही साधारण 11 रुपये किलोमीटरची आहे. चहा पाणी खर्च काय जो पुढ्या पाडायचा असेल, आम्ही 24-24 तास कधी कधी जेवत नाही, उपाशी काम करतो. हे सगळं तुमच्यासाठी आणि ती एक देवाची परमेश्वराची सेवा म्हणून करतो. आमचं कुठं फेल होत नाही असं आम्हाला म्हणायचं नाही, परंतु शेतकरी मित्रांनो, आपण सुद्धा आता बऱ्याच ठिकाणी म्हसोबा म्हसाई काय जे नावं तुमच्या देवस्थानाची ग्रामदैवताची असतील तिथं बोकडी कोंबडी कापली जातात. या निसर्गात असलेली जीवजंतू हे त्या देवाचे सगळेच लेकरं आहेत आणि देव आपल्याला त्याच्यासमोर त्याचं लेकरू काप असं कशाला म्हणेल? ह्या परंपरा आपण कुठंतरी थांबवल्या पाहिजे. मांसाहार चुकीचाच आहे, कारण जे जिभेनं पाणी पितात त्यांच्यासाठी मांसाहार आहे, जे ओठानं पाणी पितात त्यांच्यासाठी अन्न आहे. पण तरीही कुत्रे भाकरी खातात. मीही काही दिवस खाल्लं, परंतु आपण थोडासा विचार करावा आणि कुठंतरी ह्या गोष्टी आपल्या संस्कृतीच्या बाहेर आहेत. आपल्या भारताची संस्कृती ही खूप मोठी आहे आणि ही आपण टिकवली पाहिजे. या संस्कृतीला गालबोट आपल्याकडून लागता कामा नये. आता बऱ्याच लोकांना वाटतंय की वरती कुठंतरी स्वर्ग आहे, कुठं वैकुंठ आहे, कुठं नरक आहे. या पृथ्वीतल म्हणजे ही पृथ्वी हाच स्वर्ग आहे. या निसर्गात असलेल्या अनंत गोष्टी भोगण्यासाठी देवानं तुम्हाला या स्वर्गात पाठवलं आहे आणि या स्वर्गाचा आपण कुठंतरी नायनाट करतो आहोत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि आपण आज आहोत उद्या नाहीत ही संकल्पना तुम्ही डोक्यातून काढून टाका.
आपण कायम इथं आहोत. आपले कर्म चांगले असले तर देव पुन्हा पुन्हा तुम्हाला या स्वर्गात पाठवत राहील. नियतीनं जे काही आयुष्य या प्रकृतीनं प्रत्येकाला बहाल केलेलं आहे, दिलेलं आहे, तेवढं संपल्यानंतर हा स्वर्ग सोडून पुन्हा वर आपल्याला जावं लागणार आहे. जिथं कुठं देवानं बोलवलं असेल तिथून पुन्हा तो आपल्या कार्याचा हिशोब घेऊन आपल्याला कुठे पाठवायचं हे ठरवणार आहे. माझ्या वैयक्तिक समजुतीतून काही गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. स्वर्ग नरक कसा आहे आणि वैकुंठ काय आहे, मी पांडुरंग शास्त्री यांनी लिहिलेलं 12 ज्योतिर्लिंगाचं पुस्तक या व्यतिरिक्त काहीही वाचलेलं नाही. मी ना कधी ज्ञानेश्वरी वाचलेली आहे, ना कधी कुठलं पुस्तक वाचलंय. परंतु एक निश्चित सांगतो की आपण जर वाईट कुकर्म केली, नरक म्हणजे घाणीत जगणारे जीव, म्हणजे याच स्वर्गामध्ये सगळं काही लपलेलं आहे, ते आपल्याला कळवून घेणं गरजेचं आहे. आता घाणीत कोण राहतो हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही, घाण कोण खातो हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. त्यामुळं आपल्याला पुन्हा मानव जन्मात यायचं असेल तर आपले कर्म हे चांगले असावेत. भलाही आपला मृत्यू कधीही येवोत, परंतु आपण आपले कर्म निश्चित प्रांजळ मनानं चांगले केलेत तर देव आपल्याला पुन्हा या स्वर्गात मानव म्हणून जन्माला घालेल. माझा हात थोडा गळून येतोय, त्यामुळे मोबाईल ठेवतो खाली. विषय नंबर 2. आता बऱ्याच ठिकाणी भंडारे होत असतात. आता अन्नाची गरज कोणाला आहे या काळामध्ये? सगळ्यात पहिला अन्नाचा नियम आहे की माणसाने खावे, नाही खाल्ले तर कुत्र्याने खावे आणि नंतर जनावराने खावे. म्हणजे पहिला अधिकार मानवाचा, दुसरा अधिकार कुत्र्याचा, तिसरा अधिकार गुरांचा. आज या काळामध्ये सरासरी कोणीही उपाशी नाही. अन्नदान करायचं असेल तर ते फुटपाथवरील लोकांना, ज्यांना अन्न मिळत नाही, ज्यांना कोणी सहारा देत नाही, जे उपाशी आहेत, या लोकांसाठी अन्नदान करा.
ज्यांना हात नाहीत म्हणजे कुत्रे, मांजरं यांच्यासाठी अन्नदान करा, हे सर्वात मोठं पुण्य आहे. तुम्ही मोठी मेजवानी जरी ठेवली, तिथं गुलाबजामुन सगळ्या प्रकारचे पंचपक्वान्न ठेवले तरी ज्यांना खायला पोटभर आहे तिथून गेल्यानंतर ती तुम्हाला नावं ठेवणार. त्यामुळं आता बरीच महाप्रसाद होतात यात्रेमध्ये. लोक महाप्रसादाच्या लाईनीमध्ये 3-3 तास उभे असतात. महाप्रसाद घेतल्यानंतर पोट भरलं की उरलेला प्रसाद हा पायदळी तुडवतात. <coughs> अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, <coughs> हे आपण आपल्या संस्कृतीत ऐकतो. <coughs> मग आपल्या ताटात अन्न घेताना आपण विचार केला पाहिजे की आपण किती घ्यावं, आपल्याला किती त्याची आवश्यकता आहे. मी एवढं फिरत असताना ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी तुम्हाला सांगत आहे ह्या माझ्या अनुभवातून, माझ्या डोळ्यानं पाहिलेल्या, मी अनुभवलेल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं सांगतो आहे. आमचे सिन्नरचे बाबा, जो माणूस कोट्यावश आहे, ज्याच्या अनेक कंपन्या आहेत, तो माणूस त्यांच्यासोबत मी त्यांच्या घरी जेवायला बसलो. मी जेवण करत असताना त्यांनी ताट धुवून पिलं 3 वेळेला. मी म्हणलो, बाबा तुम्हाला काय कमतरता आहे? मनाला विचारलं, त्यांना मी विचारलं नाही. त्या दिवसपासून मी ठरवलं की माझ्या ताटात एकही अन्नाचा कण शिल्लक राहता कामा नये. जर माझ्या ताटात पोळी उरली असेल, भात उरला असेल तर तो मी व्यवस्थित काढून कुठंतरी एखाद्या कुत्र्याला, एखाद्या गुराला तो चारेल. पहिला अधिकार कुत्र्याचा आहे, त्याला मागण्यासाठी तोंड नाही, त्याला आपल्यासारखं साठवून ठेवण्यासाठी त्याच्याकडे झोळी नाही, त्याच्याकडे घर नाही. म्हणून हे सगळ्यात मोठं पुण्यकर्म आहे. देवानं आपल्याला मानव याच्यासाठी बनवलेलं आहे की या सृष्टीत जे काही नरक यातना भोगण्यासाठी पाठवलेले आहेत त्यांची तुम्ही सेवा करा. देव खूप दयाळू आहे, त्यांनी कितीही पाप केले असतील तरी तुम्ही त्याची सेवा करून पुण्य मिळवा, ही देवाची संकल्पना आहे. म्हणजे एखाद्यानं चूक केली असेल तर तुम्ही त्याला मोठ्या मनानं माफ करा, हेच देवाला आवडते. त्यानं तुम्हाला मारलं म्हणजे तुम्ही त्याला मारायचं, ही कल्पना ही माणुसकीची नाही.
या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगाव्यात एवढा मी हुशार नाही, परंतु मला ज्या गोष्टीचा त्रास झाला, एवढं तुम्ही आयुष्यामध्ये जरी पाळलं की झाडं बांधावरच्या आम्ही देवासारखी जपू, हा बचाटे तुमच्यासाठी समर्थ आहे. त्याच्यासोबत असलेले पाणी शोधक तुम्हाला पाणी मिळवून देण्यासाठी समर्थ आहेत. ती गोदावरी माता, ती गंगा माता तुमच्यासाठी उभी आहे. तुम्ही झाडावर प्रेम करा. कुठं झाडं तोडली जात असतील त्याच्यासाठी, त्याच्या रक्षणासाठी प्रयत्न करा. निश्चित या सृष्टीत देव नाही असा विचार करू नका. देव तुमच्या पाठीशी आहे, माझ्या पाठीशी आहे. आपले कर्म चांगले आहेत, कुठंतरी आपली झालेली चूक, जी व्यक्ती चांगली वागते त्याला देव लगेच शिक्षा करतो. त्याच्या मागंही एक कारण असावं की त्याची कुठलीही जमापुंजी, त्याची पापं इथून गेल्यानंतर शिल्लक राहू नयेत. देवाला एकच वाटतं की ही लोकं चांगली आहेत, हा व्यक्ती चांगला आहे, हा माझ्यासाठी पुन्हा इथं या पृथ्वी तलावर, या स्वर्गामध्ये माझ्यासाठी चांगलं कार्य करू शकतो. त्यासाठी देव आपल्याला इथं पाठवत असतो. आज ज्या माणसाच्या हातात संपत्ती आहे त्यांनी खूप पुण्य मागच्या जन्मात केलेलं आहे, पण आजही तुम्हाला पुढच्याही जन्मात तसंच राहायचं असेल तर पुण्य करत राहा, चांगले कर्म करत राहा. तुमचे हात ईश्वराने याच्यासाठी बळकट केलेत की तुम्ही इतरांची मदत करावी, फक्त आपले घरं भरून आपले साठवून ठेवण्यासाठी नाही. जी बायको म्हणते मुलासाठी काहीतरी करा. प्रत्येक व्यक्तीने एक विचार करण्याची गरज आहे. आपण लावलेलं झाड त्याला किती वर्ष पाणी घालायचं? 2 वर्ष, 3 वर्ष सतत पाणी टाकलं तर त्याची मुळं त्या पाण्यापर्यंत, त्या खोलीपर्यंत ते जाणार नाहीत. आणि तुम्ही ज्या दिवशी त्याला पाणी टाकणार नाही त्या दिवशी ते झाड तुम्हाला वाळलेलं दिसणार आहे. निसर्गाने ती जी झाडं उभी केलीत ती स्वतःच्या पायावर सक्षम उभी राहिलीत. त्यासाठी निसर्गानं हा संकेत दिलेला आहे की स्वतः मेहनत करा, स्वतः मोठे व्हा. आपण विचार करतोय की माझा मुलगा ऐशो आरामात कसा बसून खाईल, कसा 7 पिढ्यापर्यंत तो आयुषमध्ये राहील आणि कशी त्याला डायबिटीजची, त्याला श्वासाची, त्याला मिठाची, त्याला सगळ्या बिमाऱ्या ग्रासतील. एसीत बसलेला माणूस उन्हात फिरू शकत नाही.
त्यामुळं कष्टामुळे माणसाचं शरीर हे सुदृढ राहतं. त्यासाठी कष्ट माणसानं नियमित करावेत आणि तुमच्या हातात असलेले पैसे, तुमच्या घरात असलेलं धान्य हे तुम्ही खाऊन इतरांनाही द्यावं. त्यात पक्ष्यांचा अधिकार आहे, माकडांचा अधिकार आहे, वन्य प्राण्यांचा सुद्धा अधिकार आहे. आणि एक संकल्पना, सगळे माझे ऐकतील असं मला माहीत नाही, पण माझी काही मित्रमंडळी आहे जी माझ्यावर अजूनही अपार प्रेम करते, ती हे निश्चित ऐकेल. तुम्ही अनुभव घ्या. तुमच्या शेतात आलेलं डुक्कर कधी हाणू नका, तुमच्या शेतात आलेलं माकड कधी हाणू नका, तुमच्या कणसावर बसलेलं पाखरू कधी हाणू नका. निश्चित तुम्हाला देव कधीच कमी पडू देणार नाही. आता मी त्या तेलंगणाला गेलो होतो, डायरेक्ट करंट लावलेले तारा आहेत, म्हणजे कुठलाही वन्य प्राणी आला की तो त्याला चिपकून मरणार. काय हे देवानं आपल्या कपाळावर लिहून दिलेली जमीन आहे, कोणाच्या कपाळावर सातबाऱ्याचा शिक्का आहे. इथं जो काही तज्ज्ञ असेल, हुशार असेल, आता हा शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. त्याने माझा नंबर आहे 8806361656, व्हॉट्सअप 8806361656. मला दोन प्रश्नाची उत्तरं लिहून पाठवायची. ही सृष्टी जन्माला येऊन किती वर्ष झालीत आणि तेवढ्या वर्षात तुम्ही जे काही 100 वर्षाचं, 110 वर्षाचं आयुष्य, एक मिनिट गाडी जाऊ द्यात, एकच मिनिटं घेणार आहे. ही सृष्टी जन्माला येऊन किती वर्ष झालीत त्याची संख्या, तुमचं जे विज्ञान एवढं पुढे गेलं आहे ती मला लिहून दाखवायची, अंदाजे संख्या लिहून दाखवायची, अंदाजे. त्यानंतर त्या अंदाजे संख्येत तुम्ही जे काही आता माणसाचं आयुष्य 60-70 वर्षाच्या वरती नाही, तुम्ही 100 धरा, 110 धरा, 200 वर्ष धरा आणि त्या 200 वर्षाची संख्या तुम्ही या सृष्टीचक्रानुसार तुम्ही किती काळ, किती सेकंद, कोणती संख्या तुमच्याकडे आहे तेवढी लिहून दाखवायची. तर तुम्ही खूप हुशार आणि खूप खूप प्रगती केली असं मी समजेल. शून्यापेक्षा मायनस शून्यापेक्षा संख्या तुमच्याकडे नाही आणि या सृष्टीचक्राचा विचार करण्या एवढे मोठे आपण नाही. त्यामुळं निसर्गानं जे तयार करून ठेवलंय त्याच्यासाठी आपल्याला कार्य करायचं आहे, त्यासाठी आपल्याला उभं राहायचं आहे. आणि माझा बळीराजा, माझा शेतकरी हा नियमित त्याच्यासाठी उभा राहील. माझ्या शेतकरी तुमचे कितीही वाद असतील तरी त्या बांधावरच्या झाडावर काढू नका.
निश्चित त्या बांधावर बसलेले ते ऋषी, ती झाडं तुमच्या मदतीला धावून येतील आणि तुमच्या क्षेत्रात तुम्हाला पाण्याची, तुम्हाला धनधान्याची कशाचीच कमतरता पडू देणार नाहीत, एवढं सांगतो आणि आजचा लाईव्ह थांबवतो. बाकी रात्री झालेल्या दुर्घटनेबद्दल तुमच्या सर्वांची माफी मागतो. असं पुन्हा होऊ नये यासाठी फक्त एकच कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी झाडं तोडू नयेत, यासाठी पुन्हा आपले हात जोडून आपल्या सर्वांना देवासारखी प्रार्थना करतो. जय महाराष्ट्र, जय शेतकरी राजा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. राम राम.